Mahad शहरातील एका महिलेने संगीत प्रशिक्षण हे शिवधनुष्य गेली 10 वर्षाहून अधिक काळापासून लीलया पेलले असून आज या महिलेच्या संगीत अकादमीमधून देशासह विदेशातील अनेक विद्यार्थ्यांनी सुद्धा संगीतात प्रावीण्य मिळवून नावलौकिक कमविला आहे आणि आजही अनेक विद्यार्थी इथे प्रशिक्षण घेत आहेत. महाडमधील या धडाडीच्या संगीत विशारद महिलेचे नाव सौ अस्मिता तेंडुलकर सोनावणे असून त्या स्वतः सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत. अस्मिता यांची लहानपणापासूनची संगीतातील रुची पाहून त्यांच्या वडिलांनी त्यांना वयाच्या अवघ्या 5व्या वर्षापासूनच डोंबिवली येथे संगीत शिक्षणाचे धडे देण्यास सुरुवात केली. इयत्ता 9वीमध्येच त्यांनी हार्मोनियम विशारद आणि त्यासोबतच पुढील काही वर्षात गंधर्व महाविद्यालयातून तबला व संगीत विशारद ही पदवी प्राप्त केली. पाश्चिमात्य संगीत वाद्यांमध्ये सुद्धा त्यांचे प्रावीण्य असून गिटार व ड्रम वादनाचे शिक्षण त्यांनी पूर्ण केले आहे. आज त्या harmonium, keyboard, guitar, violin, drum, octopad, tabla, dholak, dholki, pakhawaj, Congo bongo, बासरी इत्यादी वाद्य वाजविण्यात पारंगत आहेत. शास्त्रीय संगीतातून सुगम संगीत हा गायन अभ्यासक्रम देखील त्यांनी पूर्ण केलाय. महाडमध्ये अन्य काही संगीत केंद्रांच्या माध्यमातून शास्त्रीय संगीत, सुगम संगीत, तबला, हार्मोनियम अशा पद्धतीचे प्रशिक्षण या आधीपासूनच उपलब्ध होते आणि आजही काही ठिकाणी ते सुरू आहे. परंतु अस्मिता यांनी मात्र या मर्यादित स्वरूपाला छेद देत 2013 पासून खऱ्या अर्थाने आपल्या संगीत अकादमीच्या प्रवासाला सुरुवात केली आणि एकाच ठिकाणी सर्व प्रकारचे संगीत प्रशिक्षण देऊन महाडसारख्या ग्रामीण भागातून परिपूर्ण संगीत प्रशिक्षण देण्याचा धाडसी प्रयोग केला आणि तो यशस्वी देखील करून दाखविला. विशेष म्हणजे त्यांच्या अकादमीमध्ये त्यांच्या साथीला कोणताही दुसरा प्रशिक्षण नसून त्या स्वतःच हा सर्व भार समर्थपणे पेलतात. सुरुवातीच्या काळात त्यांनी घरातूनच मर्यादित स्वरूपात संगीत शिकवणे सुरू केले होते. मात्र त्यांच्या या सांगीतिक जीवनाला खऱ्या अर्थाने तेव्हाच कलाटणी मिळाली जेव्हा 2012 साली त्या महाडमधील प्रसिद्ध त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर गणेश सोनवणे यांच्याशी विवाहबद्ध झाल्या. विवाहानंतर डॉक्टरसुद्धा त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले आणि त्यांनीच अस्मिता यांना संगीत अकादमी निर्मितीसाठी प्रोत्साहित केले. यानंतर मात्र अस्मिता यांनी मागे वळून पाहिले नाही. आज त्यांचा 12 वर्षांचा मुलगा देखील या अकादमीत त्यांना सहकार्य करीत आहे. 7 वर्षांपासून ते 64 वर्षापर्यंतचे सर्व विद्यार्थी त्यांच्या अकादमीमध्ये संगीत शिक्षण आत्मसात करीत असून सैन्य दलाच्या मार्फत NCC विद्यार्थ्यांना देखील त्या शिक्षण देत आहेत. या अकादमीला आंतरराष्ट्रीय मान्यता असल्याने काही विद्यार्थी अमेरिकेतून देखील ऑनलाईन पद्धतीने इथे प्रशिक्षण घेतात.
अकादमीच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून विद्यार्थ्यांच्या कलागुणांचे व्हिडिओ, झालेले कार्यक्रम, विद्यार्थ्यांनी मिळवलेले प्रावीण्य याविषयी वेळोवेळी माहिती प्रसिद्ध केली जाते. वर्षातून 2 वेळा तसेच गुरुपौर्णिमेच्या दिवशी अकादमीतील विद्यार्थ्यांच्या संगीत कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. या व यासारख्या अन्य वैशिष्ट्यपूर्ण गोष्टींमुळे या अकादमीने रायगड, रत्नागिरी जिल्ह्यासह अन्य ठिकाणी देखील आपला ठसा उमटवला असून सौ अस्मिता यांनी कर्तृत्ववान महिला म्हणून नावलौकिक कमाविला आहे. त्यांच्या या एक दशकाहून अधिक काळाच्या यशस्वी संगीतमय प्रवासाबद्दल जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने vista news मराठीच्या माध्यमातून सौ अस्मिता तेंडुलकर सोनावणे यांच्या कार्यकर्तृत्वाला आमचा त्रिवार सलाम.
माझं नाव सौ निलांबरी नामदेव घोलप. गेली 1.5 वर्ष मी या अस्मी म्युझिकमध्ये संगीत शिकण्यासाठी येत आहे आणि या अस्मी म्युझिकच्या ज्या प्रमुख आहेत अस्मिता तेंडुलकर सोनावणे, जिला आम्ही ताई असं संबोधतो, खूपच छान असं इथं शिक्षण दिलं जातं. अगदी 4 वर्षापासून ते 65 वर्षापर्यंतची लोक इथं संगीत शिकण्यासाठी येतात. संगीताबरोबरच अनेक वाद्यांचं शिक्षण सुद्धा इथं ताई आम्हाला देत असते आणि इथं आल्यावर असं पॉझिटिव्ह लहरी निर्माण होतात आमच्यामध्ये. आणि मला तर कामाचं इतकं टेन्शन असतं, पण इथं आल्यावर असं टेन्शन मुक्त जाणवतं आणि खूपच सुंदर प्रशिक्षण इथं सगळ्यांना दिलं जातं. हा अस्मी म्युझिक असा एक परिवारच निर्माण झालाय आणि कधी एकदा शनिवार रविवार येतोय आणि आम्ही इथं येतोय अशी एक ओढ मनामध्ये निर्माण होते. म्हणजे ग्रेट वर्क इथं अस्मिताताई या महाडमध्ये करत आहे आणि मला तर शेवटी असं म्हणावंसं वाटतं की ईस्ट हो या west, Asmi Music is the best.
नमस्कार, आम्ही अस्मिस म्युझिक अकॅडमीचे विद्यार्थी. आम्ही इथे जवळपास 7-8 वर्ष तरी आहोत कमीत कमी. म्हणजे हे तर लहान लहान असल्यापासूनचेच आहेत. 4 वर्षाच्या मुलांना किंवा 5-6 वर्षाच्या मुलांना काय एवढी आवड असणार आहे, ते काय एवढा वेळ बसणार आहेत क्लासमध्ये? पण ताईची शिकवण्याची पद्धत एवढी छान आहे की सगळेजण इथलेच होऊन जातात. ही आता एवढी मोठी मोठी मुलं झालेत, खूप लहानपणापासून यायचे, आम्ही देखील. आणि आमच्या इथे क्लासिकल, वेस्टर्न, बॉलिवूड सगळं काही ताई शिकवते. तुम्ही ऐकतच असाल, आम्ही ताई बोलतोय, मॅडम किंवा असं काही बोलत नाही आहोत, कारण तेवढी आपुलकीच तिने निर्माण केली आमच्यामध्ये.
ते जेव्हा ताई शिकवते तेव्हा कुठल्याही प्रकारचा भेदभाव न करता की कोण लहान आहे, कोण मोठा आहे, इथं जेव्हा त्या दरवाजाच्या आत कोण पाऊल टाकतं तर तो समान वयाचा असतो इथं, कारण की फक्त संगीताला महत्व दिलं जातं, वयाला नाही. आणि आमच्यावर देखील तिने प्रभाव दिलाय की तुम्ही पुढे काही कराल तरी संगीताला सोडू नका, कारण की संगीत ही एक अशी गोष्ट निर्माण केली तिने आमच्यात की कुठल्याही प्रकारचं टेन्शन जरी आलं ना तरी थोडं गाणं ऐकून किंवा आम्हाला क्लासमध्ये येऊन एवढं रिलॅक्स फील होतं ना की दिवसभराचं टेन्शनच निघून जातं. म्हणून आम्हाला खूप चांगलं वाटतं की आम्ही लहानपणापासूनच इकडे शिकायला आलोय.
साक्षी सचिन पवार, शिवाई पतसंस्थेमध्ये शाखा व्यवस्थापक आहे.
पण गाण्याची आवड होती, पण महाडमध्ये आतापर्यंत जिथे जिथे म्हणजे फारसं काही मला माहीत नव्हतं कुठे गाण्याचे क्लासेस घेतले जातात. पण अस्मी म्युझिक अकॅडमीचं नाव ऐकलं आणि मी इथे ताईला भेटायला आले. प्रथमतः जरा मला टेन्शन होतं, पण जेव्हा इथे आले आणि ताईचं जे इथलं क्लासचं वातावरण पाहिलं, त्यानंतर मी पूर्ण रमून गेले याच्यामध्ये की आणि ताईकडे पाहिलं तर इतके कलागुण आहेत की ती कुठलंही वाद्य असं नाहीये की ताई वाजवू शकत नाही आणि कोणाला वाजवायला शिकवू शकत नाही. म्हणजे सगळ्या प्रकारची वाद्य तिला येतात. हे बघून तर मला खूपच आश्चर्य वाटलं की एक व्यक्ती, एक स्त्री इतक्या प्रकारचं शिक्षण हिने घेतलं कधी आणि हे शिकवते कधी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इतका पॉझिटिव्हनेस आहे ना तिच्याकडे की इथे आल्यानंतर आपली कुठली दुःख असू दे, टेन्शन असू दे, सर्व शंका असू दे, सगळ्यांना इथे पूर्णविराम मिळतो. कारण इथे आलं की आपलं सगळं दुःख आपल्याला विसरायला होतं, सगळे टेन्शन विसरायला होतात आणि इथनं बाहेर पडताना आपण आनंदानेच जातो. एक माझ्या आयुष्यात एक बॅड पॅच आला होता, त्यावेळेला मी थोडी निगेटिव्ह झाली होती, थोडी म्हणण्यापेक्षा खूपच निगेटिव्ह झाली होती. पण अस्मिताताई परमेश्वराच्या कृपेने माझ्या संपर्कात आली आणि तिने मला इतकं पॉझिटिव्ह केलं की आज माझ्या आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून गेला आणि त्यामुळे माझे तिला खूप खूप धन्यवाद आहेत. आणि इथे जी आमची फॅमिली अस्मी म्युझिक अकॅडमी ही जी आहे, ही आमची एक फॅमिली आहे की इथे सगळेजण आम्ही मिळून मिसळून राहतो, सगळं आनंदाने गुण्यागोविंदाने सगळे कार्यक्रम करतो, प्रत्येकाचे वाढदिवसही करतो. ताईला प्रत्येकाबद्दल आत्मीयता आहे आणि असा गुरु मी माझ्या आयुष्यात तरी प्रथमच पाहिला की ते क्लासमध्ये ती गुरु म्हणून न राहता ती आम्हाला ताई म्हणून म्हणायला होते. म्हणजे किती आपलेपणा, तो आपलेपणा आल्याशिवाय त्याच्यामध्ये वाटतो. आणि त्यामुळे अस्मिता ताई ही खूप ग्रेट आहे आणि तिच्या कलेला माझं शतशः नमन आहे. धन्यवाद.
नाव जान्हवी जितेश नगरकर. आमची एक छोटीशी सोलार सिस्टमची फर्म आहे, दुर्वा सोलार सिस्टम. त्यातून वेळ काढून लास्ट 1 इयर पासून मी इथे येते. आल्यापासून एकही दिवस असं वाटलं नाही मला की मी कुठे नवीन ठिकाणी आलेली आहे. इतकं खेळकर वातावरण असतं इथलं. ताईचं शिकवण्याची पद्धत खूपच चांगली, इतकी चांगली पद्धत आहे की आम्ही खूप लवकर लवकर बऱ्याच गोष्टी शिकत गेलो आणि त्यात आम्ही क्लासिकल, वेस्टर्न, बॉलिवूड अशा बऱ्याच गोष्टी ताई शिकवते. मला आधी क्लासिकलचं असं थोडं भीती वाटायची की जमेल नाही जमेल आणि बऱ्याच लोकांना असं तर हे पण येतो, कंटाळा येतो की क्लासिकल काय ते राग वगैरे असे. पण इथे आल्यानंतर ताईची जी शिकवण्याची पद्धत, ती पद्धत मला आवडली आणि मला त्याच्याबद्दल गोडी निर्माण झाली. आता त्या वेस्टर्न सोबत किंवा बॉलिवूडच्या सॉन्ग सोबत सुद्धा मला राग शिकायला जास्त आवडतात आणि ही आवड आम्हाला ताईंनी निर्माण केली इथे आल्यावर. तो फरक आहे जो बाहेर आम्ही बघितला नाही कधी, तो इथे मला मिळाला आणि त्यामुळे मला इथे यायला नेहमी आवडतं आणि खूप मजा येते.
मला आत्ता एक वर्ष झालं, एक वर्ष. आणि मला काही यातलं म्हणजे गाण्याचं काही हे नव्हतं. मी बाथरूम सिंगर होतो.
पण इथे आल्यानंतर अस्मिताने मला चांगलं शिकवलं, माईक कसं पकडायचं, आवाज कुठे वाढवायचं, हे सगळं शिकवलं. आनंद वाटतो आणि दुःख आपण विसरतो, म्हणजे गाण्यामुळे आजार वगैरे सगळं विसरतो.
माझं नाव सार्थक सचिन पवार. 8 वर्षाचा असल्यापासून संगीत क्षेत्रात आहे. अस्मित म्युझिक अकॅडमी हे अतिशय मस्त दर्जाचे सिंगिंग शिकवतात. आत्ता मी 19 वर्षाचा झालो आहे. लोकांना वाटतं की संगीत हे 1-2 वर्षात शिकता येतं, बट तसं नाही आहे. संगीत शिकायला अनेक वर्ष लागतात. मला पण अजून खूप वर्ष लागतील आणि संगीत हे खूप आहे शिकण्यासारखं. अस्मिताताई, thank you आम्हाला सर्व या गोष्टी शिकवल्याबद्दल.
My name is Prerna Balaram Dhotre. Asmi's music अकॅडमीतून बोलायचं झालं तर ते माझं सेकंड होम आहे. मी जेव्हा जेव्हा महाडला भेट देते तेव्हा असं कधीच होत नाही की मी अस्मिता ताईकडे जात नाही किंवा आमच्या अकॅडमीला भेट देत नाही. कोविडमध्ये मी जॉईन केलं होतं. संगीताची आवड नेहमीच होती, पण कधी असा वेळ नव्हता मिळाला जो कोविडमध्ये जसे सगळे घरी होते त्यावेळेस एक मिळाला, ते निमित्त होतं. आणि त्याच्यानंतर आता गेले 5 वर्ष मी अस्मीज म्युझिकसोबत असोसिएटेड आहे. आणि याच्यामध्ये मी not even फक्त बॉलिवूड पण सगळ्या टाईपचे सॉंग्स, हिंदी, हिंदुस्थानी क्लासिकल, प्लस त्याच्यासोबत रील्स आणि परफॉर्मन्ससाठी स्टेजेस वगैरे ताई अवेलेबल करून देते, which is a great opportunity for any artist. आणि आता एवढा असा बॉन्ड झालेला आहे की जसं मी म्हटल्याप्रमाणे की it's a second home, it's a family.
Asmi's music अकॅडमीचे प्रयत्नांचे करावे तेवढे कौतुक कमी आहे. अस्मिता तेंडुलकर सोनवणे यांच्या मार्गदर्शनात ही अकॅडमी विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टीने अतिशय मोलाचे कार्य करत आहे, तेही महाडमध्ये. या अकॅडमीमध्ये अनेक वाद्यांचे शिक्षण दिले जाते, त्यामुळे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होतो आणि त्यांच्या कलेला उत्तम वाव मिळते. अकॅडमीला खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.
अस्मिताला लहानपणापासूनच संगीताची आवड होती. तिने लहानपणापासूनच डोंबिवलीला रवी पोंक्षे सर यांच्याकडे क्लास लावले होते. त्याच्यानंतर ती महाडमध्ये शिफ्ट झाल्यानंतर छोटेसे गणिती क्लास घेत होती, पण लग्न झाल्यानंतर त्याचं रूपांतर एका म्युझिक अकॅडमीमध्ये जाऊन आता 300 ते 400 पोरं वर्षाला क्लास घेऊन व्यवस्थित कार्यक्रम सादर करतात. लग्नानंतर तिला क्लास आपल्या संगीताची आवड असल्या कारणाने तिने क्लास घेण्याची इच्छा व्यक्त केली आणि मी त्याला होकार देत क्लास घेण्यासाठी वेळ तिला दिला. हळूहळू क्लास तिने वाढवला आणि तिने संसार सांभाळून क्लास मोठा केला आणि त्याच्यानंतर क्लासचं रूपांतर अकॅडमीमध्ये होऊन आज ते मोठं वृक्ष म्हणून आता महाडमध्ये म्युझिक अकॅडमी म्हणून नावाजलेलं आहे. पत्नी म्हणून मला तिचा सार्थ अभिमान आहे आणि तिने अशीच प्रगती करावी अशी सदिच्छा आणि शुभेच्छा.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.